बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या समता आश्रमशाळा समतानगर उमदी येथे शाळेच्या सुवर्ण महोत्सव वर्षानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. तालुका आश्रमशाळा व संस्था अंतर्गत समूह नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री एस एम होर्तीकर, कार्यक्रमाचे मुख्य अतिथी प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री एस सी बगली व निर्णायक म्हणून समता प्राथमिक आश्रमशाळेचे निवृत्त मुख्याध्यापक श्री एम एल इमनवर हे उपस्थित होते. त्याचबरोबर आदर्श विद्यानिकेतन करजगीचे सहशिक्षक श्री कुंभार व्यासपीठावर उपस्थित होते. जत तालुका आश्रमशाळेचे शिक्षक व संस्थेतील विविध शाखेचे शिक्षक व पालक, विद्यार्थी व्यासपीठावर उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून, प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून, दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमास सुरुवात झाली. या स्पर्धेमध्ये सुमारे दोनशे चाळीस ते दोनशे पन्नास विद्यार्थी सहभागी झाले होते. विविध शाखेतील शिक्षक, विद्यार्थी, प्रशालेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि अतिशय उत्कृष्ट असा समूह नृत्य व गायन स्पर्धा या ठिकाणी पार पडली.